आदिवासी संघटनांचा विजय असो. जीतेंगे, जीतेंगे, लढेंगे, बचेंगे तो और लढेंगे, बचेंगे तो और लढेंगे.
नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक डाॅ.वर्षा लहाडे मॅडम यांच्या विरोधामध्ये कर्मचारी, अधिकारी आणि सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही दिनांक 24 जानेवारीपासून बेमुदत धरणा प्रदर्शनाला बसलेलो होतो आणि आज पण बसलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये अनेक मुद्दे होते. विशेष म्हणजे डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कर्मचारी अधिकाऱ्यांनी केलेला आर्थिक देवाणघेवाणचा आरोप असेल किंवा त्यांनी NRHM आणि तदर्थ भरतीमध्ये जी भरतीची समिती होती, मान्य जिल्हाधिकारी मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या सोबत जी भरती व्हायला पाहिजे होती, परंतु डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांनी एकतर्फी भरती करून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा आरोप केला गेला आणि ते त्याच्यात तथ्य देखील आहेत. तर अशा पद्धतीचे डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांची बदली झाली पाहिजे. तसंच त्या नाशिक येथे वैद्यकीय अधिकारी असताना त्यांनी स्त्री भ्रूण हत्यासारखा मोठा गंभीर गुन्हा केल्यामुळे ते 8 महिने जेलमध्ये होत्या. त्यांच्यावर आज देखील कोर्टामध्ये हेरिंग सुरू आहे. अशा वर्षा लहाडे यांची तात्काळ बदली झाली पाहिजे, त्यांची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून बेमुदत धरणा प्रदर्शन करीत होतो. आज 23वा दिवस आहे. आदरणीय माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी आम्हाला सर्व संघटनाच्या प्रतिनिधींनी बोलावलं. बोलावल्यानंतर सर्व मुद्द्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर सर्व मुद्द्यांवर मॅडमांनी सकारात्मक आमच्या सोबत चर्चा केली. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर केले गेलेले जे आरोप आहे त्याच्यावर मॅडमांनी सखोल चौकशी करून शासनाला तसं पत्र आज ते आम्हाला सादर करत आहेत आणि त्यांच्यावर जे आरोप केले गेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट मॅडम आता 2 तासाच्या आत ताब्यात घेणार आहेत आणि त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यासाठी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी मॅडमांच्या हस्ते आज पत्र सादर केलं जात आहे.
सर्वप्रथम आज 24वा दिवस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथं धरणे आंदोलन आदिवासी समाजाच्या संघटने थ्रू जे चालत होतं, त्यानंतर आज कलेक्टर मॅडमांच्या इथं एक चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये एक पॉझिटिव्ह विचार त्यांनी मांडले आणि त्या चर्चेतून कुठेतरी आज चांगला निर्णय आम्हाला मिळत आहे. आज कलेक्टर मॅडमांनी जो काही चर्चे थ्रू वर्षा लहाडेचा जो विषय चालू होता, येत्या 24 दिवसापासून आंदोलन करता असत असताना पाठिंबा देणं, विविध संघटनेच्या माध्यमाने निवेदन देणं, सर्वप्रथम तर समाजाच्या माध्यमाने ज्या ज्या संघटना येऊन या वर्षा लहाडेच्या याला पाठिंबा दिला म्हणून त्यांचे मनापासून आभार मानते. आदिवासी समाज संघटना, राजकीय यांनी देखील येऊन पाठिंबा दर्शवला. आज या मोर्चाला, या आंदोलनाला आज यशस्वीरित्या एक चांगला सपोर्ट मिळाला, कारण की चर्चेच्या माध्यमाने दिसलं, कारण की येत्या परवाच्या दिवसाला नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलला जी काही घटना घडली वादावादाची, तर ती घटना देखील ही कुठेतरी थांबणं गरजेचं होतं. मॅडमांनी त्याच्यावर पण ऍक्शन घेतलं आणि चर्चेच्या माध्यमाने आज प्रत्येक व्यक्ती निवेदनाच्या माध्यमाने दर्शवलं का बाबा वर्षा लहाडेची इथून हकलपट्टी होणं खूप गरजेचं आहे, सक्तीच्या रजेवर तिला पाठवणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून नंदुरबारचं वातावरण हे शांत राहील आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या कर्मचारीचं वातावरण हे खेळीमेळीचं राहील. हे सगळं आज दिसून आलं. म्हणून या आंदोलनाला एक चांगला सपोर्ट मिळाला आणि एक चांगलं लेवलने चर्चा झाली, म्हणून मनापासून सर्वांचं अभिनंदन करते, आभार मानते. कलेक्टर मॅडमांनी जे आश्वासन दिलं ते पूर्ण करावं ही सर्वात कळकळीची विनंती करते. आणि जे मॅडम बोलल्या व्हिजिटिंग डे जे 2 ठरवलेले आहे, तर एक त्यांच्या फेसबुकच्या माध्यमाने आणि त्यानंतर पेजच्या माध्यमाने, आणि विशेष ते बॅनर जे आहे ते एवढंच आहे, तर ते बॅनरच्या एक लोकांपर्यंत जाणं खूप महत्वाचं आहे आणि लोकांना वेळ देणं महत्वाचं आहे, कारण की हा जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. लोक भेटण्यासाठी आतुरतेने येत असतात, त्यांच्या समस्या घेऊन येत असतात, त्यांना निवेदन द्यायचं राहतं. म्हणून मॅडमांनी त्यांचं काहीतरी गोष्टी बदलणं गरजेचं आहे. आणि आज सपोर्टच्या माध्यमाने जे आश्वासन दिलं आहे, संचालक उपसंचालक यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमाने कुठेतरी चांगला रिझल्ट लागणार आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करते मी. आणि ज्या लोकांनी भर उन्हामध्ये येऊन या तंबूच्या इथं प्रत्येकाने सपोर्ट दर्शवला, त्यांनी वेळ दिला, त्यानंतर पाठिंब्याचे लेटर दिले, निवेदन दिले, त्यांचं देखील मनापासून आभार मानते. जोहार, जय आदिवासी, नमस्ते, जय हिंद, जय भारत.
जय भारत.